शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत अण्णा चौधरी यांच्या दावणीला आणि यांच्याकडे एका जोडीचा व्यवहार चालू आहे. क्वालिटीची जोडी मित्रांनो, एक नंबर जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी. या ठिकाणी व्यवहार चालू आहे जोडीचा.
पस्तीस हजार.
हे पहा मित्रांनो, बैल पण पहा, एक नंबर आहे, खतरनाक एकदम एक नंबर आहे मित्रांनो. जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी, जबरदस्त एकदम. हाईट वगैरे पहा, क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, खतरनाक. या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
तुम्ही सांगा.
इकडे काकडा बाजार आहे. एक काम करा, सव्वीस लावा.
नाही हो, सव्वीस आणि सत्तावीस नाही.
बरोबर आहे, ठोका.
सव्वीस नाही. जाऊ दे तुम्हाला.
हे पहा मित्रांनो, जोडी पण पाहू शकता, जोडी एक नंबर आहे. अण्णा शेड यांची जोडी मित्रांनो, जोडी पण चांगली, एक नंबर. मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला आपण आलेले आहेत. जोडी पण चांगली आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली. या ठिकाणी आलेले शेतकरी शेतकरी घेण्यासाठी. क्वालिटीचे बैल असतात मित्रांनो यांच्याकडे. पहा, या ठिकाणी व्यवहार चालू आहे. किती मागताय अण्णा ते?
त्यांचा गोरा बदला आहे अठ्ठावीस हजार.
बा हा बैल बदला अठ्ठावीस म्हणताय ते, अठ्ठावीस म्हणताय बैल बदला.
हा हा मी तीस हजार सांगितले.
तुम्ही किती सांगितले मग? तुम्ही तीस सांगितले. कुठले दादा ते?
वाघापूर.
असं आहे का? नाव काय आपल्याला?
बंडू.
पूर्ण नाव सांगा.
बंडू कोंडू कारण.
असं आहे का? तुमचा बैल बदला तुम्ही अठ्ठावीस सांगतायत, हे तीस सांगतायत.
झाला, अठ्ठावीस मध्ये फायनल होऊन जाईल.
हा
<laughs>
काय ना, बरोबर आहे, ठोका.
हजार करायचं.
काय ना, अठ्ठावीस मध्ये.
नाही ना, नाही ना, एक शब्द बोला, ए- एक शब्द बोला.
एक शब्द बोलून द्या दादा. हो दादा, एक शब्द बोलून द्या, द्या एक शब्द बोला,
अठ्ठावीस आणि अठ्ठावीस अठ्ठावीस नाही नाही अठ्ठावीस
एक शब्द बोल द्या, द्या एक शब्द बोला. हो अण्णा, द्या एकोणतीस मारा, मारा एकोणतीस मारा. मित्रांनो, एकोणतीस हजाराला व्यवहार झालेला आहे बैल बदला करून. पाहू शकता इकडचा बैल घेतलेला आहे. दादा, नाव सांगा आपल्याला,
बंडू कोंडू कारण.
सोड दिलं.
राहणार कुठले आपण? तुमचा बैल देईन एकतीस एकोणतीस हजार रुपये देणार तुम्ही, बरोबर.
हा,
आपण काय गॅरंटी दिली आहे ना मग?
बशा मारक्या सर्व लहान पोराला सोडायला लावायचा.
फुल गॅरंटी दिली आपण यांना.
हा हा
बैल पण एक नंबर आहे ना सेट आपला, एक नंबर बैल आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. मार्के भाषेचे मालक असणार आहे ते स्वतः.
हा हा.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटी, खतरनाक एकदम, एक नंबर आहे मित्रांनो. बैल बदला करून एकोणतीस हजार रुपये दिलेले आहेत शेतकऱ्याने. जोडी चांगली होती आणि एक मग फोडून दिलेले त्यांनी.
एकी हो, रात्रीच गाडी उतरवली रे भाऊ.
रात्री आली होती का? किती आणले होते सेट आपण?
हा, बेला दहा बैल आणले होते.
दहा आणले होते, बरोबर. कुठली खरेदी होती आपली आजची?
बेला बेला ही काय पावती आहे ना आपल्याजवळ.
बेले बाजाराची खरेदी होती. असं आहे का? दाखव बरं पावती. हे पहा मित्रांनो, पावती पाहू शकता या ठिकाणी. बेले बाजाराची खरेदी असते, टॉप क्वालिटीचे जोडे असतात मित्रांनो यांच्याकडे.
हा,
प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावा नसते. व्यवहार यांच्याकडे मित्रांनो एक रुपयावर सुद्धा व्यवहार होतो, कारण संपूर्ण गॅरंटीचे बैल असतात. हे पहा, कृषी उत्पन्न समिती बाजार, हे पाहू शकता मित्रांनो.
पावती पण आहे त्यांच्याकडे. कालच त्यांची गाडी आलेली. क्वालिटीचे बैल असतात, एक नंबर. व्यवहार पण चांगला आहे. व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर आपण टाकलेला असतो. हे पहा मित्रांनो, गोऱ्याची क्वालिटी पहा, नंबर वन गोरा, एकदम खतरनाक एकदम. बैल बदला एकोणतीस हजाराला व्यवहार केलेला आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण जोड्यांच्या किमती कव्हर करणार आहे. बेले बाजाराची खरेदी असते, व्यवहार चांगला यांचा वाला. क्वालिटीचे बैल असतात, एक रुपयावर सुद्धा यांचा या ठिकाणी आपल्याला जोडी भेटणार आहेत. हे पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे पहा, क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, पूर्ण दावण या ठिकाणी भरलेली. आता त्याच्या पुढचे बाजार चांगला भरणार आहे मित्रांनो, म्हणून त्यांनी जोड्या वगैरे बी चांगले आलेले आहेत बाजारामध्ये.
हाँ देखो देखो आप देख रहे हो आते.
अण्णा नमस्कार, किती आणले होते आपण आज?
नमस्कार दादा. दहा बैल आणलेले होते, तीन अं, याच्यातच येते, तीन बैल तिथे.
दहा बैल आणले होते. बरोबर. हो हो. कुठली खरेदी असते आपल्याला आजची?
आपली बेला बाजार.
बेले बाजाराची खरेदी. रात्री गाडी आली होती का आपल्याला?
हा,
बरोबर. तर आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसे होतात दावणीला?
एक रुपयावर
एक रुपयावर, कारण आपल्या जोड्या संपूर्ण गॅरंटीचे असतात आणि टॉप क्वालिटीचे असतात आपल्याकडे.
गॅरंटीच्या सर्व. हां,
बरोबर. कसे सध्या बाजार वगैरे आपले?
आत्ता तू या हप्त्यालाच आणले आपण, चालू केलं.
आता आणले, आता सुरुवात झालेली आपल्याला. आता नेहमी आपल्या दावणीला टॉप क्वालिटीच्या जोड्या असेल.
हां, टॉप कॉलेज
बरोबर. तर अण्णा यांची काय किंमत लावली आपण?
त्यांचे सांगायला पंच्याण्णव हजार.
सांगायला पंच्याण्णव, द्या घ्यायला पंच्याहत्तर पर्यंत.
हां, पंच्याहत्तर.
बाजारामध्ये कोणी मागणी केली यांचीवाली?
नाही नाही, आता चालू आहे तो एक एक
आता आलेले आहेत. बरोबर. क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर, एक खतरनाक जोडी एकदम. हे पहा मित्रांनो, जोडी पहा. आणि दाताला कसे ते दोघी?
सहा सहा दहा
दाताला सहा सहा दात. काय गॅरंटी असणार दोघांची मग?
सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या पैशाची सर्व गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत मित्रांनो. पाहू शकता बैल पहा, एक नंबर खतरनाक आहे एकदम जोड वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला मित्रांनो खरेदी करायची असेल तर आपण मधुकर गुलाब चौधरी यांचा ना व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. सकाळी एक त्यांचा एक बैल विक्री झालेला आहे, पाहू शकता. हा दिला गेला मित्रांनो सकाळी. बैल बदला एकोणतीस हजाराला व्यवहार झालेला आहे. बाकी बाकी इकडे पण एक जोड आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली जोड आहे मित्रांनो. हे पहा, एक नंबर आहे मित्रांनो आज क्वालिटी पहा. हा दिला गेला सकाळी, याचा व्यवहार झालेला आहे.
अण्णा यांची काय लावली किंमत?
यांचे सांगायला पंच्याहत्तर, पण पासष्टला देऊन देऊ.
सांगायला पंच्याहत्तर, पासष्ट पर्यंत द्यायचे आपल्याला.
साठ पासष्ट देऊन ते पूर्वे झालेले.
दाताला आहे दोघी? दाताला पूर्ण आहे. साठ किंवा पासष्ट पर्यंत आपल्याला जोडी द्यायची.
हां ते हां, मारक्या बच्या सर्व गाडी.
संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे. पुरे मालक असणार आहेत. आपण चॅनलच्या माध्यमातून आले आणि दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
हा, दोन चार हजार कमी.
बरोबर. या जोडीचे अण्णा यांचे काय लावले?
यांचे सांगायला एकदा
सांगायला एक लाख दहा आणि द्या घ्यायला नव्वद पर्यंत.
नव्वद.
दाताला कसे ते?
हा सहा दात हा चार दात.
एक सहा दात, चार दात. कसे चालूच मग?
हां, गाड्या वखरला संपूर्ण गाडी.
कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहेत. मार्के भाषेचे मालक असणार आहेत.
हां,
मित्रांनो, एक नंबर जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटीची. मित्रांनो, नाव आणि नंबर सांगा अण्णा आपल्याला.
मधुकर गुलाब चौधरी, सत्तर तीस अडतीस एक्केचाळीस तीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावण असते. याच्या पुढचे मित्रांनो जे बाजार असणार आहेत त्यांच्या बाजारामध्ये एक नंबर क्वालिटीच्या जोडे आणणार आहेत. ते आता संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते. एक रुपयावर या ठिकाणी व्यवहार होणार आहे. मित्रांनो, बरेच शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत घेण्यासाठी. पाहू शकता, जोड्या चांगला राहिला मित्रांनो. तर बरेच शेतकरी या ठिकाणी दावणीला येतात. एक नंबर जोड्या आहेत, क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये.